जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये या बोरी गटामध्ये लढत बऱ्यापैकी चांगल्या म्हणजे बोरी जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीचा माहोल जोरदार सुरू झालेला आहे. कल्पना काळे यांचं प्रचारामध्ये झंझावात सुरू आहे. आता 14 नंबर परिसरामध्ये मतदारांना काय वाटतंय? काही मंडळी शेवटच्या टप्प्यात त्यांनी पक्ष बदलला, त्याचा त्यांना काही फटका बसेल का? किंवा पांडुरंग पवार यांच्या सुनबाईने देखील अपक्ष उमेदवारांचा दाखल केलेला आहे, त्याचा काही परिणाम होईल का? हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. मतदारांना काय वाटतं? आपल्यासोबत ज्येष्ठ दादा आहेत, त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व या परिसरामध्ये एक वाखाणण्याजोगं आहे. दादा, काय या गटामध्ये काय परिस्थिती राहील? राष्ट्रवादी काँग्रेसकडनं कल्पनाताई यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि पंचायत समितीच्या गणामध्ये तुमच्याच इथं बढेताई आहेत, तर काय परिस्थिती राहील?
परिस्थिती असं आहे की मला प्रामुख्यानं सांगायचं आहे, काय म्हणतात ना, जुनं ते सोनं, तसं पांडुरंग पवारांच्या बाबतीत उमेदवारी नाकारली, त्यामुळं आमच्यात मनातही ती रुखरुख लागलेली आहे. परंतु एका प्रकारे त्यांचं ध्येय आहे की मी अपक्ष म्हणून जरी निवडून आलो तरी पक्ष सोडत नाही, नाही आलो तरी पक्ष सोडत नाही, ही त्यांची निष्ठा पाहता आजकालचे जे उमेदवार आहेत, आता बडेताई आहेत तर त्या आमच्या शेजारच्या आमच्या गावच्याच आहेत, त्यामुळे त्यांच्याकडेही पाहण्याचा दृष्टिकोन आमचा निगेटिव्ह नसणार आहे. आणि काळे मॅडमचा तर प्रश्नच येत नाही, कारण का की त्यांचे मिस्टर हे धडाडीचे कार्यकर्ते, त्यांचे सासरे त्यांचेही कार्य अवर्णनीयच आहेत होतं आणि तेही कार्यान्वित नेहमी सदैव लोकांमध्ये असायचेच. त्यामुळं आजकालचा मतदार हा अज्ञानी राहिला नाही, की आमिषाला बळी पडणार राहिला नाही, तो सुज्ञ आहे आणि सुशिक्षित आहे. त्यामुळं जो हवा असेल योग्य तो काम करणारा उमेदवार असेल तर त्याच्या पाठीमागे निश्चितच 14 नंबर
कल्पनाताई काळेंना इथं जास्त प्रतिसाद राहील.
प्रतिसाद आहे, प्रश्नच येत नाही.
आता माऊली खंडागळे यांच्या मिसेस
एक लक्षात घ्या, पक्षांतर केलेल्या माणसाच्या पाठीमागं, कारण धरलं तर सोडतं, काय म्हणतात ना, सोडलं तर पळतं, धरलं तर चावतंय, अशा प्रकारचा त्यांचा कोणत्या प्रकारे त्यांचा उपयोग करून घ्यायचा, कारण ते कुठल्याच कामाचे नाही. कारण का ना आगे ना पिछे, मधल्या माणसाचं व्हॅल्युएशन किंवा जे जी काही हालत होते ती तशी त्यांची कंडिशन आहे. त्यांनी त्यांच्या हाताने ओढून घेतलेली संकट आहेत, त्याला मतदार जबाबदार नाही आहे. तुम्ही पक्षाशी एकनिष्ठ झाला असतात ना तर हरकत नाही, तुमच्या पाठीमागे यायला आम्ही का केलंच नसतं.
आता दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यात तर त्याचा काही फायदा होईल?
निश्चितपणे, कारण का राष्ट्रवादी पक्षाचे इथपर्यंत आत्तापर्यंत आलेले सगळे जे काही कार्यकर्ते आणि माननीय जे काही लोक आहेत त्यांच्या कार्याला सीमाच नाही आहे. उदाहरणार्थ पांडुरंग पवार, त्यांनी काय कोणीही जावं त्याची विनंती मान्य करून त्यांच्या पदरात फुल ना फुलाची पाकळी टाकली, पण रिक्त असते त्यांनी परत कधी पाठवलं नाही. तर अशा प्रकारचे कर्तव्य क्षम माणसं आहेत, त्यांच्या पाठीमागे निश्चितच राष्ट्रवादीच्या पाठीमागे 14 नंबरकर आहेत, आहेत आणि राहणारच.
आता पांडुरंग पवार यांच्या सुनबाई ज्या त्यांनी आता फॉर्म भरलेला आहे, म्हणजे कविता पवार.
हो.
तर अनेकांना असं वाटतं ते पक्षशिस्त पाळणारे आहेत, त्या माघार घेतील. तुम्हाला काय वाटतं, त्यांनी माघार घ्यायला हवी?
त्यांचा तो आता त्यांचा मनोदय आहे तो प्रकार आहे, त्यांची मानसिकता जी असेल नसेल ती. त्याच्यात पांडुरंग
पांडुरंग पवारांचं काम पाहता, पक्षशिस्त पाहता,
पवारांचं काम पाहता त्यांनी माघार घेऊच नाही, अपक्ष भरलाय तरी भरावा असा माझा मनोदय आहे.
म्हणजे कल्पनाताईलाही पाठिंबा, कविताताईलाही पाठिंबा,
पण पाठिंबा, कविता ताईलाही पाठिंबा आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादीचे या रसिकेचीतून जो नशिबान असेल तो समाजात वावरेल.
आणि बाहेरून आलेल्यांना संधी का नाही?
बाहेरून आले, कोण बाहेरून आले?
आता तुम्हीच म्हणाले ना, तर माऊली खंडागळे यांनी पक्ष बदलला,
माऊली खंडागळचा प्रश्न आहे, त्याचं राहतं ठिकाण कोणतं? आणि दुसरी गोष्ट बाहेरून नाही आहे तो, पक्षाशी एक पक्षनिष्ठ नाही आहे म्हणून त्याच्याबद्दल नाराजगी व्यक्त.
पक्ष बदलला बाहेरून म्हणजेच भाऊ काय परिस्थिती राहील या गटामध्ये, म्हणजे बोरी गटामध्ये?
बोरी गटामध्ये परिस्थिती राहील आम्ही राष्ट्रवादीचीच.
राष्ट्रवादीचीच. आपण पाहतोय या ठिकाणी मतदार आपली मतं मांडतात. साहेब, काय परिस्थिती राहील?
बोरी गटामध्ये आहे ना चांगली परिस्थिती राहणार.
कोणाला?
पांडुरंग पवारांना अपक्ष म्हणून.
पांडुरंग पवार.
हो.
कल्पनाताई काळे.
कल्पनाताई त्या काळ्यांना बी म्हणजे आता ही उमेदवारी पक्षाने डाव आली तिच्यामुळं, पण जे कामाचे माणूस आहे त्यांना काम हे सहानुभूती दाखवणारे सर्व लोक. आता बी 10-11 कामं चालू आहे पांडुरंग पवारांची प्रत्येक गावामध्ये. आणि मंदिरांचे जे आहे ना सर्व कामकाज, सर्व मंदिरांना पुढं ते सभामंडप आत्ता बी चालू आहे, रस्त्यांची कामं चालू आहे. कोणा ऊसाची अहो कुठं अडचणच येऊन नाही दिली. जे रस्ते केलेत ना ते पांडुरंग पवारांनी आणि जे त्यांच्या पंचायत समितीमध्ये त्यांच्या अध्यक्षाखाली आत्तापर्यंत जे कामं केल्यात अशी कुठंच कामं नाही. बोरीघाटामध्ये, कावळ पिंपरी, उदून येडगाव, वडगाव कांदळी, साळवाडी.
पांडुरंग पवार एक पक्षशिस्त मानणारा कार्यकर्ता आहे, एक वारकरी माणूस आहे.
हो आहे ना,
सांप्रदायिक माणूस आहे आणि सांप्रदायिक
मग पक्षशिस्त ते मोडतील?
नाही मोडायचे.
मग आता पक्षाने कल्पनाताईंना उमेदवारी दिली
दिली पण ते एकनिष्ठ राहून अपक्ष फॉर्म भरून ते उभे राहणारे आणि ते निवडून जाणार 100%.
असं आहे, म्हणजे अपक्ष सुनबाईचा फॉर्म ठेवणं म्हणजे पक्षशिस्त मोडणं असं होत नाही?
नाही नाही, ते पक्षातच राहणार आहे. त्यांनी कुणी का बोला.
अहो दादा ऐका ऐका, आपण इथं चौघजण बसलोय आणि आपलं चौघांचं ठरलं की बाजूच्या दुकानामध्ये जाऊन चहा प्यायचा, सगळ्यांनी ते मान्य केलं आणि नंतर तुम्ही वेगळ्या हॉटेलमध्ये चहा प्यायला गेलात तर आपल्या ठरलेल्या प्लॅनिंगची शिस्त मोडली असं होत नाही का?
हां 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 नाही होत,
पांडुरंग पवार आदरणीय जरी असले तरी पक्षाने ज्यांना उमेदवारी दिली त्यांच्या विरोधात काम होतंय.
नाही ना होत.
पक्षाने तिकीट त्यांना डावलले. त्यांना अहो एवढा जुना माणूस नेता आहे, त्याला महिनाभर पळायला लावले आणि तुम्ही अचानक 10 वाजता तुम्ही तिकीट कापीत असन, ती चुकीची भूमिका आहे. पवार साहेबांना पहिले सांगितलं असं तुम्ही या विषयात पडू नका, आता तुम्हाला थांबावं लागेल, थांबले असते. महिना झाला पळत आणि तुम्ही आयत्या वेळेला 10 वाजता तुम्ही त्यांना तिकीट नाकारता म्हणजे ही कंची बाब. मग उजून लोकांना टीका करायजोगं झालं. एवढा माणूस नेता चांगला भक्कम 50 वर्ष कार्यकर्ता असताना त्याला तुम्ही 10 वाजता रात्री तिकीट तुम्ही सोडता म्हणजे याचा अर्थ काय झाला? त्यांची काय चूक आहे बुवा?
चूक अजित पवारांची की अतुल बेनकेंची?
आता हे वरून नेत्यांना एक नंबरला नाव होतं त्यांचं बोरी गटामध्ये.
तुमचा पक्ष कुठला?
हो, बोरी गटामध्ये राष्ट्रवादी.
तुमचा पक्ष कुठला? दोन राष्ट्रवादी ना?
नाही, राष्ट्रवादी अजितदादा.
अच्छा, अजितदादा.
हां, शरद पवारचे.
मग अजितदादांनी जो निर्णय दिलाय तो तुम्हाला मान्य नाही?
हां, नाही नाही, अजितदादाने आता निर्णय कसं काय एक नंबरला नाव असताना नाव खुडलं कसं काय हेच आम्हाला कळलं नाही. महिनाभर पळतोय आम्ही ना, अजितदादांनी एक नंबरला आमचं नाव होतं पक्ष.
नाही नाही, कोणत्या
माऊली खंडागळ्यांच्या मिसेसची काय परिस्थिती राहील?
आता ते कसं झालंय का त्यांना मिसेस आता त्यांनी ते मांजरवाडी गाव सोडून इकडे ह्या आमच्या गटामध्ये उभे राहिलेत, त्याच्यामुळं त्यांचं काय आता हे पक्ष आणि त्यातून काय झालं त्यांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे ते मानणारे असेल ते आता इथे शिंदे गटात गेले. त्याच्यामुळं जे आहे ना शिवसेना लोक ते सुद्धा बोलणारे एका बुवा बाळासाहेबला मानणारा आज 40-50 वर्षे कोण माऊली खंडागळे आणि तो आज बाणात जातोय उजून शिंदे गटामध्ये, त्याच्यामुळं नाराजी आहे लोकांची.
आता मला सांगा, समजा पांडुरंग पवारांनी माघार घेतली तर मग चॉईस काय?
हां,
काळे
नाही चॉईस काय म्हणण्यापेक्षा माघार घेणारच नाही ना, हे पहिले चॉईस.
ऐका ऐका, माझं काय म्हणणं आहे, एक दादा एकच मिनिट, समजा जर माघार घेतली तर कल्पना काळे की काय?
एक लक्षात घ्या, जर काळे राष्ट्र काळे
नाही नाही, पवारांनी माघार घेतली तर पवार साहेब काळ्यांनाच सहकार्य करणार.
तुमचं सहकार्य
माझं स्वतःचं राहणार तर काळ्यांना.
कोणाला? पंचायत समितीला
पंचायत समितीला अशोक बडे यांची मंडळी सुनबाई सुनबाई राहणार.
सुनबाई. आपण पाहतोय या बोरी गटामध्ये पांडुरंग पवार यांच्या सुनबाईला उमेदवारी न मिळाल्यामुळं कार्यकर्ते असे द्विधा मनस्थितीमध्ये आहेत. आता पांडुरंग पवार एक शिस्तीचा नेता आहे, त्यामुळे ते काय निर्णय घेतील माहीत नाही. बघूया आता पुढे काय काय होतं ते. परंतु पांडुरंग पवार यांच्या सुनबाईंना उमेदवारी नाकारली हे मतदारांना आवडलेलं नाही. कल्पनाबाई काळे यांचं काम चांगलं आहे, त्यांचे सासरे पांडुरंग काळे यांचं देखील ह्या भागामध्ये काम चांगलं राहिलेलं आहे, त्यांनाही प्रतिसाद मिळतोय. आपल्यासोबत पोपट शेठ बडे आहेत. बडे साहेब, एका शब्दात काय कल्पनाताई काळे, माऊली खंडागळे यांच्या मिसेस की पांडुरंग पवार यांच्या सुनबाई कविता पवार?
आम्ही आतापर्यंत वल्लभ शेठची माणसं, राष्ट्रवादी पहिल्यापासून म्हणजे हायतरपर्यंत आम्ही त्यांचीच आहे ना, आता पण त्यांचीच आहे. आता ते तसा विषय आमचा पक्ष पुढं आम्ही गेलोच नाही.
म्हणजे बेनके साहेब सांगतील ते,
पक्षांतर नाही, स्थलांतर.
म्हणजे या जे घड्याळ म्हणजे घड्याळ आहेत त्यांचं पुढचे आता जर पांडुरंग पवारचं काय होतं त्या टायमाला बघ त्यांना त्या टायमाला ऐन वेळेस.
म्हणजे अतुल बेनके सांगतील तसं होणार.
हा.
आपण पाहतो या ठिकाणी प्रत्येकजण आपापलं वेगळं मत मांडत आहे.
सहानुभूती.
हॉटेलच्या मालकीनबाई आहेत. ताई, तुमचं गाव कुठलं? गाव नका बोलू, तुमचं गाव कुठलं?
येडगाव.
आता तुमच्या बाजूच्या नगदवाडीमधून पंचायत समितीला उमेदवारी दिलेली आहे, तर तुम्ही कोणासोबत, राष्ट्रवादी काँग्रेससोबत, शिवसेनेसोबत की बंडखोर तुमच्या त्यांचं काय नाव, आपल्या कविता पवार यांच्यासोबत?
मी शिवसेनाच.
शिवसेना. आता दोन शिवसेना आहेत, कुठली शिवसेना?
शरद सोनवणे.
शरद दादा सोनवणे म्हणजे माऊली खंडागळे. आता इथं लोक असं म्हणतायत की कल्पनाताई शेजारच्या गावच्या आहेत आणि माऊली खंडागळे यांचं जे मांजरवाडी गाव आहे, आता मांजर माणूस कुठेही उभं राहू शकतो, तो काही मुद्दा नाही, परंतु मांजरवाडी त्यांचं गाव असताना ते इकडं त्यांच्या मिसेसनी फॉर्म भरलेला आहे, त्याचा काय फटका बसेल?
सांगता नाही यायचं मला, पण शिवसेनाच.
शिवसेना. माऊलींनी पक्ष बदलला, चूक का बरोबर?
बरोबर आहे.
पक्ष बदलला योग्य झालं.
कोणत्या माऊलींनी?
माऊली खंडागळे जे आहेत ना, त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आले, ते चूक का बरोबर?
बरोबर.
का बरं, कसं बरोबर?
मला पहिल्यापासून शिवसेनाच.
नाही, मान्य, मी तुम्हाला क्रॉस करत नाही, तुमचं मत खोडत नाही, परंतु जी निष्ठावंत शिवसेना होती ती बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची. एकनाथ शिंदे साहेब फुटले, भाजपसोबत गेले, माऊली खंडागळेंनी 30-35 वर्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सपोर्ट केला. आता मात्र पत्नीला उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरेंची सोडली आणि एकनाथ शिंदेसोबत गेले, याचा काय फटका बसेल का?
एवढं सांगता येईल.
जे एवढं सांगता नाही, हरकत नाही. ताई बिचाऱ्या भोळ्या आहेत, पण त्यांनी एक प्रामाणिकपणे सांगितलं का मी शिवसेनेची आहे. आता बघूया, चर्चा तर होणारच, घोडं मैदान जवळ आहे, मतदार योग्य प्रकारे निर्णय घेतील. मतदारांनो, अला निवडून द्या की बला निवडून द्या हे सांगण्याचं आमचं काम नाही. जो उमेदवार तुम्हाला योग्य वाटतोय त्यालाच निवडून द्या. शेवटी या मतदारसंघातले प्रश्न जो निवडून येईल त्याला सोडवायचे आहेत. निवड करताना काळजीपूर्वक करा, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kandali.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.